पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। युवराज भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या नवीन पदाधिकारी निवडीची घोषणा झाली असून यात पंढरपूर विभागातून उपजिल्हा प्रमुखपदी काकासाहेब बुराडे यांची तर पंढरपूर शहर प्रमुखपदी युवराज गोमेवाडीकर यांची निवड करण्यात आली. या माहितीची निवडीची माहिती मिळताच पंढरपूर विभाग जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे, उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे विविध पदाधिकारी व शिवसैनिक यांनी एकत्र येत राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, महा भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माजी आमदार भाई राऊळ, स्वातंत्र्यवीर सावरकर आदींच्या पुतळ्यास अभिवादन केलं. तर स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. जून दोन हजार बावीस मध्ये झालेल्या दुफळीनंतरही आजही पंढरपूर शहर तालुक्यात जुना निष्ठावंत शिवसैनिक हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत असल्याचं सांगत शिवसैनिकांनी नव्यानं निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केलंय.
यावेळी उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बुराडे, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर, उपतालुका प्रमुख संजय घोडके, नागेश रितुंड, संजय ढाळे, नितीन थिटे, दिलीप उघाडे, बळीराम देवकते, विजय बागल, हनुमंत जाधव, बाळासाहेब रणदिवे, प्रणित पवार, लंकेश बुराडे, जहांगीर नदाफ, सलीम तांबोळी, अमोल भैया पवार, पवन बचुटे, आतिश खुळपे, बापू कदम, दत्तात्रय पाटील, अक्षय ढाळे, अक्षय गांडुळे, आकाश पवार, सैफन नदाफ, कृष्णा लवटे, अजय बदडे, विजय ढोले, रमेश मोरे, राहुल मोरे, शशी मोरे, सचिन खंकाळ, नवनाथ चव्हाण, राहुल गोमेवाडीकर, अमित पवार, प्रवीण शिंदे, रोहित वाकडे, योगेश मिसाळ, मोहसिन शेख, सिद्धेश्वर केंदळे, गणेश सूर्यवंशी, विशाल पोफळे, हनुमंत पुजारी, शुभम ओतारी, सचिन चौगुले, संगीताताई पवार, सरस्वती गोसावी, नंदिनी गायकवाड, ललिता सावंत, रुपाली पवार, अनिता आसबे, मंजुळा दोडमिसे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेच्या, ज्वलंत हिंदू या संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे. सोलापूर जिल्हा उपप्रमुख म्हणून माननीय श्री काकासाहेब बुराडे यांची निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे पंढरपूर शहर शिवसेना प्रमुख म्हणून युवा नेतृत्व युवराज भैया गोमेवाडीकर यांची निवड झालेली आहे. या निवडीबद्दल पंढरपूर शहरातील सर्व महापुरुषांचा आशीर्वाद घेऊन, दर्शन घेऊन, त्यांना पुष्पहार अर्पण करून पुढील वाटचालीकरता पंढरपूर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे काकासाहेब बुराडे, त्याचप्रमाणे भैयासाहेब गोमेवाडीकर हे आशीर्वाद घेऊन कार्य करायला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी पंढरपूर शहरातून आणि पंढरपूर तालुक्यातून बहुसंख्य शिवसैनिक उपस्थित राहिलेले आहेत. येणारा काळ या दोघांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेला निश्चितच एक चालना देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुढील महापुरुषांच्या पुतळ्यांना दर्शन घेण्याकरता जात होतो आम्ही.